जे दादागिरीची आणि दहशतीची भाषा उमेदवार तुथारीशी बोलत होते आज त्यांचे चिरंजीव घाटनांदूरचे दोन बूथ ज्याच्या मशीन फोडल्या मुरंबीचं बूथ ज्याच्या मशीन फोडल्या सोथेवाडीचं बूथ ज्याच्या मशीन फोडल्या बूथ कॅप्चरिंग करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर तळेगाव घाटमध्ये सुद्धा बूथ कॅप्चरिंग करून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला शेलू आंब्यालासुद्धा त्या ठिकाणी मशीन फोडून बूथ ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला घाटनांदूरमध्येही माझ्या वडीलधारी बन्सी यांना सिरसाट जे जिल्ह्याचे मजूर फेडरेशनचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला आणि ते अक्षरशः म्हणजे वयाने एवढे सिनियर आहेत त्यांच्यावरती असा हल्ला होणं आणि हे करणारे उमेदवार आणि त्यांचे चिरंजीव हेच त्यामुळं दहशत कुणाची हे आता तुतारी आणि तुतारीच्या वरिष्ठ नेतृत्वाला कळालं पाहिजे आणि या परळीच्या जनतेला सुद्धा कळायला पाहिजे आजपर्यंत आजपर्यंत अशा प्रकारची घटना आणि गालबोट कधीच कुठं लागलं नाही आजपर्यंत या मला जसं कळतं या तीस वर्षाच्या निवडणुकीत अशा पद्धतीचं गालबोट कधीच लागलेलं नाही कुठं बूथ कॅप्चरिंग मशीन फोडणं अमकं तमकं याच्यातून कुणाला या ठिकाणी दहशत करायची कुणाची दहशत आहे हे सगळी मानसिकता आता मायबाप जनतेच्या लक्षात आहे मी प्रशासनालाही कळवलं की तात्काळ याबाबतीत कारवाई करा आणि जेवढा वेळ या ठिकाणी वे मशीन फोडून पुन्हा मशीन मतदान चालू होईपर्यंत लागेल तेवढा वेळ त्या ठिकाणी मतदानासाठी त्यांनी दिला पाहिजे आणि तात्काळ ज्यांनी कुणी केले त्याचे सगळे व्हिडिओ कॅमेरेमध्ये फुटेजमध्ये सगळे आलेले आहेत आणि या ठिकाणी स्वत उमेदवाराचा मुलगा प्रत्येक गावचे बूथ फोडीत आणि बूथ कॅप्चर करीत या ठिकाणी फिरतो आहे आता यावरही आता मी पाहतो की प्रशासनाने इलेक्शन कमिशन काय कारवाई करत आहे मी माझ्या पद्धतीने तक्रार दिली आहे आणि मी मागणी करतो आहे की तात्काळ हे जे कोण करणार आहेत हे सगळे कॅमेरेमध्ये आलेत व्हिडिओ फुटेजमध्ये आलेत अनेक लोकांनी तिथे पाहिलंय आणि कुठल्या मानसिकतेतून या ठिकाणी गेलेलं आहे त्याच्यामुळं मी स्वतः या ठिकाणी तक्रार करतोय पण मी फोनवरती या बाबतीत उमेदवार म्हणून या ठिकाणचा तक्रार केलेली आहे <laughs> महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका